Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. वादग्रस्त चित्रपट उदयपूर फाईलचे प्रदर्शन थांबवा, AIMIM अहमदनगरची मागणी. udaipur files हा चित्रपट अहमदनगर शहरात दिनांक 11/7/2025 रोजी प्रदर्शित होणार असून वादग्रस्त चित्रपट उदयपूर फाईलचे प्रदर्शन थांबवा, AIMIM अहमदनगरचे वतीने सरफराज जागीरदार यांनी निवेदन देऊन पोलीस अधीक्षकांना यांच्याकडे मागणी केलेली आहे. परंतु सदर चित्रपट मुस्लिम धर्माविरुद्ध प्रेषित मोहम्मद पैगंबर व मुस्लिम धर्माच्या आई बहिणीबाबत तसेच मशिदीबाबत चुकीचे वक्तव्य केलेले दिसून आलेले आहे. तसेच चित्रपट प्रकाशित झाल्यास दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. तसेच माननीय न्यायालयाच्या याचिका प्रलंबित असून सदरची बाब ही जनतेस दाखवण्याची काही गरज नसताना देखील सदर चित्रपटामध्ये तेही देखील दाखवण्यात आलेले आहे. सदर चित्रपट ही न्यायालयाची अवमान करणारी आहे. तसेच चित्रपटामुळे कोणत्याही प्रकारे शहरात कुठल्याही प्रकारचा तणाव निर्माण झाल्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील. त्यामुळे शहरातील जनता ही रस्त्यावर उतरून आंदोलन करतील.
Zero News, it's news impact.